केंद्रीय मंत्री Nitin Gadkari आज चिंतामणराव देशमुख पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. राजधानी Delhi मध्ये हा सोहळा पार पडला. Sharad Pawar यांच्या हस्ते गडकरींना पुरस्कार काल प्रदान करण्यात आला आणि sarhad संस्थेतर्फे या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
प्रदान केला जातोय. मानचिन्ह, स्मृतिचिन्ह, गौरवपत्र, एक लक्ष एक हजार रुपये असं या पुरस्काराचं स्वरूप आहे.
या सोहळ्याला ABP माझाचे संपादक rajiv khandekar सुद्धा उपस्थित होते. या कार्यक्रमात बोलताना Sharad Pawar यांनी गडकरींच्या कार्यशैलीचं विशेष कौतुक केलं.
माननीय श्री sharad pawar साहेब, माननीय rajiv khandekar सर, माननीय श्री गिरीशजी गांधी, माननीय धैर्यशील मोहिते पाटील आणि उपस्थित सर्वांच्या वतीनं हा पुरस्कार माननीय श्री Nitin Gadkari यांना प्रदान करण्यात आला आहे. <laughs> गव्हर्नर म्हणूनही आपण त्यांना ओळख.
अगदी काश्मीरपासून खाली आणि केरळपर्यंत गेलो, या सगळ्या प्रांताच्या अतिशय महत्त्वाचं रस्त्याच्या क्षेत्रात ज्यांनी काम करून ठेवलं त्यांचं नाव आज देशाच्या प्रत्येक कामामध्ये जोडलं. देशाला एकत्र जोडण्याचं काम हे त्यांनी खऱ्या अर्थाने स्वच्छ कारभार आणि थोडं स्वच्छ कारभार आणि थोडं अधिक स्पष्ट बोलण्याचा स्वभाव आणि त्याचा परिणाम अधिकाऱ्यांचा होत असतो. तुम्हाला माहीत नसेल पण लोक आम्हाला येऊन सांगत असतात.
राष्ट्रामध्ये maharashtra आहे, मराठीचा आम्हाला अभिमान आहे, तितकाच हिंदीचाही अभिमान आहे. जात, पंथ, धर्म, भाषा आणि सेक्सच्या आधारावर तर कुठलंही discrimination हे कधी आपण करताच कामा नये आणि त्या बाबतीत आपण स्पष्ट विचारच ठेवला पाहिजे. पवारसाहेब म्हणतात मी स्पष्ट बोलतो, मला चिंताही नाही त्याची. मी लोकसभेत निवडणुकीत सांगितलं की जो करेगा जात की बात उसको कसके मारूंगा लात, स्पष्टपणे सांगितलं. आणि हेही सांगितलं की तुम्ही मत द्याल तर उत्तम, नाही दिलं तरी उत्तम. काय म्हणलं, मीच एकट्याने थोडी निवडून आलं पाहिजे, पण अजेंडा माझा, मी माझ्या हिशोबाने काम करीन तुमच्याकरता. तुम्हाला पटलं तर द्या, नाही पटलं तर नका देऊ. जो देईल त्याचंही काम करीन, जो देणार नाही त्याचंही काम करीन. कुठेतरी maharashtraच्या इतिहासामध्ये हा बाणेदारपणा आहे.
चिंतामणरावांनी अर्थमंत्री म्हणून, मग ते planning commissions असतील, प्लॅन्स असतील, अर्थमंत्री म्हणून त्यांनी जे काम केलं आणि एक आपल्या देशाला विकासाच्या एका वेगळ्या मार्गावर नेण्याचा प्रयत्न केला. Nitin Gadkari ही त्याच पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून देशाचा सगळा चेहरा मोहरा बदलून कसा टाकतायत ते आपण अनुभवतो आहोत. एक एक जो गुण सी डी देशमुखांनी दाखवला होता की चॅलेंज करणं, तो त्यांच्या बाबतीमध्ये होतच असतो, म्हणजे इच्छा असो नसो ते होऊन जातं त्यांच्याकडून, तर त्यामुळं त्याही अर्थानं ते त्यांचे वारसदार आहेत.